ठाणे महापालिकेच्या पाणी विभागातील कंत्राटी कर्मचाऱ्यांना गेली अनेक वर्षे किमान वेतनही मिळत नाही. दरमहा अवघे 12,000 रुपये वेतन देऊन उर्वरित रक्कम कंत्राटदाराकडून हडप केली जात असल्याचा गंभीर आरोप करण्यात आला आहे. या आर्थिक पिळवणुकीविरोधात आज संजय केळकर आक्रमक झाले आहेत. भाजपच्या खोपट येथील जनसेवकाचा जनसंवाद या कार्यक्रमात कर्मचाऱ्यांनी केळकर यांच्यासमोर आपली व्यथा मांडली. सुमारे 140 कंत्राटी कर्मचारी गेली 4 वर्षे पाणी विभागात काम करत आहेत. महापालिकेच्या करारानुसार त्यांना किमान 32,000 रुपये वेतन देणे बंधनकारक आहे. मात्र कंत्राटदार कर्मचाऱ्यांना केवळ 12,000 देत असून उर्वरित रक्कम स्वतःकडे ठेवत असल्याचं समोर आलं आहे. आमदार संजय केळकर यांनी सांगितलं की, कंत्राटदाराने कामगारांचं आर्थिक शोषण केलं आहे. त्याला तात्काळ काळ्या यादीत टाकावं आणि हडप केलेले पैसे परत मिळवावेत. अधिकारी आणि कंत्राटदार यांच्या संगनमताने सुरू असलेली ही लूट थांबवण्यासाठी ते स्वतः पाठपुरावा करणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. धोकादायक इमारतींमधून गरीब रहिवाशांना जबरदस्तीने हुसकावलं जात असल्याचंही त्यांनी सांगितलं. अधिकारी, विकासक आणि स्थानिक गुंड यांच्या संगनमताने चालणारा हा प्रकार आम्ही थांबवणारच, असा इशाराही केळकर यांनी दिला.
हे अनेक या शहराचे आणि शहराबाहेरचे, आता तर माझ्याकडे बोईसर पालघरचे पण आले होते लोक. खूप समस्या आहेत, त्या निराकरण करण्याचा प्रयत्न आमच्या या उपक्रमातून आम्ही करतो. आज मोठ्या संख्येने कामगार पण आले. महानगरपालिकेमध्ये जे पाणी खात्यामध्ये काम करतात, किती शोषण असू शकतो याचा उत्तम नमुना आहे. ही कामगार पाणी खात्यामध्ये मीटर रीडर म्हणून, बिलं टाकण्याकरता म्हणून कॉन्ट्रॅक्टवर काम करतात आणि हे सगळे जे कॉन्ट्रॅक्टर आहेत ना, यांना पहिले यांना बेड्या घातल्या पाहिजेत, यांच्यावर गुन्हे दाखल केले पाहिजे. वर्क ऑर्डर त्यांना ज्या अमाऊंटची आहे त्या रकमेप्रमाणे यांना पगार द्यायला पाहिजे, तर तो पगार तर दिला जात नाही आणि त्यांच्याकडनं काम करून घेतल्यानंतर 12,000 रुपये पगार दिला जातो. अहो, मिनिमम वेजेस पण नाही आहे. ही लूटमार कोण करत आहे? अधिकारी आणि ठेकेदार यांच्या संगनमताने हे गेली 4 वर्ष चालूच आहे. 140 लोक आहेत हे आणि हे निगूटपणे कुठेतरी काम मिळतंय म्हणून आपलं कुठे बोलायचं नाही म्हणून हा पगार घेत आहे आणि त्याच्यामुळे या ठेकेदाराला ब्लॅकलिस्ट करायला लागेल आणि हा वर्क ऑर्डर जी आहे त्या वर्क ऑर्डरप्रमाणे जर पेमेंट दिलं जात नसेल तर उरलेली रक्कम जी आहे ती त्याच्याकडनं वसूल करेपर्यंत आम्ही पुढे पाठपुरावा करणार आहोत.
एकंदरीत महापालिका भ्रष्टाचाराचं पुरंदर ठरते विविध विभाग असेल आणि आता तर कामगारांचं शोषण सुरू आहे.
नाही, हे शोषण जे आहे ते केवळ कामगारांचं नाही आहे.
शेवटी कामगारांच्यामुळे ते ते डिपार्टमेंट जे आहे ते काम योग्य पद्धतीने करू शकतं. हे सैन्य आहे म्हणून तर काम चाललेलं आहे आणि त्यांना तुम्ही ज्याला म्हणता येईल की दुसरेपणाची तर वागणूक देता आणि त्या पाणी खात्यामध्ये कोण पांडे म्हणून अधिकारी आहे, तो काय जावई आहे का या महापालिकेचा? ज्या पद्धतीने तो यांच्याशी वागतो ते हे चालणार नाही आम्हाला आणि त्याच्यामुळे त्यांचं शोषण चालूच आहे, जनतेचं पण शोषण चालू आहे. जे गोरगरीब लोक आहेत ते काही ठिकाणी बाधित झाले, त्यांना नवीन कुठेतरी जागा दिली पाहिजे. ज्या ठिकाणी धोकादायक इमारती झालेल्या आहेत त्या धोकादायक इमारतीच्या बाहेर लोक काढलेले आहेत गरीब लोकांना, पण त्यांना जागा परत देण्याची हमी कोण देणार? तर हे एक प्रकारचं शोषण आहे आणि हे कदापि आम्ही सहन करणार नाही.
सर, आपल्या जनता दरबारामध्ये प्रामुख्याने कुठल्या कुठल्या समस्या घेऊन लोक येतात?
बघा, या ठिकाणी ट्रॅफिकपासून ट्रॅफिकची आहे, बिल्डरची फसवणूक आहे, SRAमध्ये भाडी मिळत नाहीत, SRAचे लोक जे आहेत ते संगनमताने 10-10, 20-20 वर्ष ते प्रकल्प पूर्ण होत नाहीत, त्या आहे, शेतकऱ्यांची आहे, मोबदला आहे. आता परवा चिपळूणच्या लोकांना मोबदलाच मिळाला नाही, जवळजवळ 27 लाख मोबदला पाहिजे होता, 4 वर्ष झाली त्यांना मिळत नव्हता, जागा दिली आणि मोबदला नाही. असे अनेक विषय जे आहेत आणि दैनंदिन शैक्षणिक विषय असतील, महापालिकेच्या सफाई कामगारांचे हक्काचे विषय असतील, असे सर्व मिळून निरनिराळे विषय या ठिकाणी येतात आणि ते सोडून देणं आम्हाला कर्तव्य आहे आमचं, त्यांच्याकरता आम्ही सहकार्य करणं. कारण की ज्या पद्धतीने प्रशासन, मी सगळे म्हणत नाही, पण ज्या पद्धतीने काही अधिकारी प्रशासनामधले मालक असल्यासारखे जे वावरत आहेत, ही यांची मालकी काढून टाकण्याचं काम जे आहे ते आम्ही पुढे याच्या पुढे करतो आहोत.
साहेब, वाघे स्ट्रीटमध्ये एक प्रकरण समोर येत आहे की धोकादायक इमारतीच्या नावाखाली नागरिकांना जबरदस्तीने घराच्या बाहेर काढलं जाते.
नाही, हे तर आता माझ्याकडे ते लोक अजून आलेले नाही आहेत, पण कुठलेही असो, हे जे काही संगनमताने चालू आहे, विकासक, काही राजकीय माणसं आणि त्या ठिकाणचे दादा, ही ज्या पद्धतीने या लोकांना हुसकावून लावायचा प्रयत्न करतायत, तर त्याला कुठे ना कुठे आळा बसवायला लागेल आणि त्यांचा आवाज जो आहे तो बुलंद करण्याचं काम आम्ही निश्चितपणे करू.